चल बाई, कांद्यांचा ना लय पसारा पडलाय, निवडायचे.
भरले का नाही? शांती काय करते?
हा अहो एका एक कांदे निवडीत होते. तुम्हाला म्हणले कांद्याच्या गोण्या भरा, वापाया न्यायचे. हा
आता सकाळचे तुला पाठवलंय, मला थोडं गावात काम राहते.
काय काम राहते गावात?
मग राहते काय आता गाड्या माणसाच काय राहत तुला काय माहिती, बाय माणसाला चुलीच्या कोपऱ्यात.
हा एक गोण पाटीड भरून ठेवलं तिकडं बोंबा मारीत गेले. हा
आता मग मला फोन आला, मग गेलो मी, काम राहते गावात,
तुम्ही काय आमदार खासदार झाले काय?
व्हावं लागत शेवट गाड्याची जाते गावात राहतं काय नाही काय बोलते तुला काय माहिती, तुला काय चुली
हा का निवडून आले? घरचे काम सोडायचे आणि रिकाम टवळ्या उद्योग करीत राहायचं तिकडे गावात जाऊन.
तवाला काय नुसतं चुलीच्या कोपऱ्यामध्ये बसायचं आणि चालल्या दोन टाळ थापले का झाले.
हा घ्या गोण्या धरा सपा सप.
घे भरून घे माय, मी ते वावरात घास येतो, बियाचा गोळा करून घेतो.
अहो मला थोडी मदत करू लागा ना.
अरे पण आता ते पाऊस फुटलाय तो बाय, आता इकडे सारं गावाचं आहे, ते बी जाईन ना नासून.
बोलायला तर लई पाट्याची पाट्या.
हा ते घे करून, मी तेवढा घास गोळा करतो आता लगेच.
लवकर या.
वाटे आता मर्दे राहू द्या.
काय चाललं वहिनी?
काय भाऊजी आली का?
हा ना, लय ऊन आहे हो.
हा ऊन तर आहेच.
झालं का?
या काय एक कांदे निवडून राहिले.
एवढं बाकी आहे का?
तुमच्या भावाने एकच गोण भरली.
अरे बाप,
या एवढ्या गोण्या भरायच्या अजून, पण ते गेले तिकडं. ते म्हणे मी ते घासामध्ये चाललोय.
वावरात.
मग काय करत्या काय माहिती तिकडं. का भाऊजी भूक लागली तुम्हाला?
हा नाही, जेवतो होतो टायमाने.
हा नाही तर मग देते ना वाढून तुम्हाला.
तुम्हाला काही मदत करू का? नाही करतो ना, लय ऊन आहे, थोडा वेळ जेवतो ना, थोडं थंड होऊन जा. हां काय भरायच्या की कोण्या?
हा हा हेच काय म्हणते? हा भरायच्याच होत्या. थोडी मला गोंद धरू लागत आहे का?
हां
हा एक तर ना तुमचे भाऊ गेले तिकडं, मला एकटीला काय वाटता येईना हो.
हां
थोडी मदत करू लागा मला. ये ना आता सपा सपा निवडून घेते कांदे. तुमचे भाऊ तर काही कामाचे नाही हो, एक काम धडाचं करते नाही.
हां कामात असेल
भाऊजी ये ना हल्ली काहीच काम नाही करायला, नाही ते जेवायला येते आणि उठले का चालले गावामध्ये.
हे घरी होत.
मला तर परवा आला बाई. त्यांना कळत नाही का एकट्या माणसाचा किती जीव घ्यायचा? सांगा बरं तुम्ही.
काय आता कळायला पाहिजे ना, त्याला वाटतं आहे बघ घरी लोक.
हा मी तरी एकटी करून करून किती करणार आहे सांगा बरं भाऊजी.
मग हां थांब थांब, चल ना 2 मिनिटं, चल ना मध्ये, ऐक ना 2 मिनिटं ऐक ना, चल ना, ऐक ना, चल.
भाऊजी काय करू राहिले तुम्ही?
भाऊजी काय करू राहिले तुम्ही?
2 मिनटं चाल ना पण. ऐक ना, ऐक ना प्लीज.
ओ मी आरडा ओरडा करेल बरं का. भाऊजी काय करू राहिले तुम्ही?
शांत बस, शांत बस ना.
भाऊजी बापरे, ओ ओ मी काय म्हणते, अहो इकडे या ना.
ऐक ना प्लीज, ऐक ना, चाल ना. 2 मिनटं चाल ना मध्ये. अरे थांब ना पण आता.
काय भाऊजी काय काय करू राहिले तुम्ही?
अहो ते चुकून आहे ना तोल गेला, ती पाठी माझ्या पायावर पडली ना, चुकून तोल गेला.
अहो काय पाठी पायावर पडली? मला आहे ना भाऊजी तुमचं या अजिबात आवडलेलं नाही पा.
अहो अहो मुद्दामून नाही केलं मी ते, चुकून माझं
एकदम म्हणजे एकदम चुकीचं वागले भाऊजी तुम्ही.
चुकून झालं ते, चुकून माझा तोल गेला हो.
एवढे दिवस आपण एकत्र राहतो, तुम्ही असे कधी चुकीचे नाही वागले बरं का.
अहो हा झालं आता, ते थोडंसं चुकीच झाली ते काय असं ना.
जाऊ द्या आता आहे ना तुमच्या भावाला येऊ द्या, मी त्यांना सांगते काय आहे ना भाऊजींचं आहे ना लग्न करून टाका पहिले एखादी पोर पाहून. हा
हा पण हे नका सांगू, कारण आता झालं बा चुकून नाही का थोडं.
नाही ना आता एकच काय सांगल?
हां
एका घरात आता काय मी काय भांडणं लावणार आहे का? हां हे नाही सांगणार मी, पण पहिलं तुमचं लग्न लावायला सांगते. मला आहे ना तुमचं हे अजिबात आवडलेलं नाही.
ते ना चुकून झालं ते, माझ्या मनात तसं नव्हतं हो. ते चुकून आहे ना ती पाठी पडली आणि तोल गेला माझा.
अहो भाऊजी पण मी कोण आहे माहिती आहे ना? हां मी तुमची वहिनी आहे, तुमच्या मोठ्या भावाची बायको आहे मी.
हा वहिनी मोठी
हां थोडंसं भान ठेवत चला. हां आज तेच जर समजा मी म्हणून मी सहन केलं, तेच जर माझ्या जागी दुसरी बाई असती तर तुम्हाला इथं तिने गाडून टाकलं असतं माहिती आहे का?
आणि झालं चुकून. हां
हां नाही तर दोन चार तुमच्या वाजून दिल्या असत्या माहिती आहे ना.
नाही जाऊ द्या, चुकी झाली, माफ करा, पण हे सांगू नका बरं का कोणाला.
पण आता घरातलं माणूस आहे म्हणून मी समजून घेतलं तुम्हाला. हां
हां कोणाला सांगू नका फक्त, एवढं मेहरबानी करा.
काय परत वर थोबाड करून म्हणत्या कोणाला सांगू नको भाऊजी.
अहो चुकी झाली थोडंसं, आता काय करू सांगा बरं.
हां मला आहे ना समजतं तुम्ही हे सगळं का करू राहिले, तुमचं लग्न झालेलं नाही अजून, ते तुमचा प्रॉब्लेम माझ्या लक्षात आला बरोबर. हां पण मग काय करणार, तुम्ही बी सारखे उडान टप्पू सारखे फिरा त्या. एक तर हल्ली पुरी भेटू नाही राहिल्या माहिती आहे का. कामधंदा करायचं म्हणलं का तुमच्या जीवावर येतं, बरोबर आहे ना. पुरी पाहत्या सर्व्हिसवाला नवरा. हां थोडंसं काहीतरी कामाधंद्याला लागा म्हणजे पोरगी भेटेल लवकर. हां म्हणजे तुमचं थोडंसं शरीर ताब्यात राहील.
हां तर जाऊ द्या आता, जाऊ हां थोडंसं घे.
जाऊ द्या काय जाऊ द्या. हां तुम्हीच सांगा मला, दुसरी बाई माझ्या ठिकाणी असती काय केलं असतं भाऊजी तिने?
हां
हां हां म्हणजे चार भाऊबंधांमध्ये तुम्ही इज्जत घालू राहिले का?
अहो ते आता नाही नाही ते अहो ते माझ्याकडून कंट्रोल नाही झालं आणि थोडंसं आता जाऊ द्या, थोडंसं या ना तुम्ही समजून, समजदार तुम्ही.
हा नाही नाही दुसऱ्या बाईसोबत केलं असतं चार चौघाच इज्जत गेल्यावर अजून तुम्हाला पोरगी भेटेल का? अजून तुम्ही आयुष्यभर तसेच राहशाल मग.
नाही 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 जाऊ द्या थोडंसं,
हां थोडं स्वतःला कंट्रोल करा,
जाऊ द्या, चुकीच झाली आता माझ्याकडे.
थोडंसं काहीतरी दोन पैसे कमवायचं काहीतरी पा, नोकरी पाण्याचं पा. तुमच्यापेक्षा लहान लहान पोरं आहे ना, असे नोकरीला जाऊन 30-30 हजार रुपये महिना कमी द्या, आहे का तुम्हाला त्याचं काही? हां तरी मी म्हणते जाऊ दे मरू दे, भावाला काही सांगत नाही. या त्या खात्या हिंडा त्या इकडं तिकडं, आहे का तुमच्या घरात पाऊल तरी? हां पण मी चांगली म्हणून तुम्हाला सांभाळून घेऊ राहिले. दुसरे भाऊ भाऊ जे असते ना तुम्हाला उचकून दिलं असतं माहिती. हां काय वर थोबाडक पाहून परत भामट्याचं रूप घेऊन राहिले आणि काय वहिनी चुकून झालं, वहिनी चुकून झालं. हा
सांगू नका फक्त कोणाला, एवढं मेहरबानी करा.
हा, तुमची सगळी झाकून ठेवते मी.
हां.
जा आता निघा आणि परत माझ्याशी बोलू नका आता तुम्ही. हा, मी तुम्हाला आहे ना खूप चांगलं समजत होते भाऊजी, पण तुमचे ना खरंच विचार घाणेरडे. हा, लग्न नाही झालं म्हणून काय झालं असं वागावं का माणसाने? बाई अवघडच झालं बाई. काय या भाऊजींची काय मजल गेली डायरेक्ट. मला मला तर म्हणजे आता कोणत्या तोंडाने काय बोलावं आता त्यांच्या भावाशी. हं? आता झाकली मूठ 1.25 लाखाची, आता त्यांना काही बोलणार नाही, नाही तर त्यांच्या भावाभावांमध्ये असा तुंबळकाजा होईल. एक तर मानावर असा गरम डोक्याचा द्यायला बसला घरातून हाकलून. हं? आता आहे ना हे काही सांगत नाही यांना, फक्त यांना म्हणल बाई याचं आहे ना पहिलं कशी येडावाकडी आंधळी पांगळी कशी पोर पा, पण पहिले याला बुजून टाका बाई, याला आहे ना बुजून टाका आणि याला वायलं काढून द्या. या नकोच आपल्यामध्ये आता, नको ग बाई मला तर अजून कापरं चाललं माझ्या अंगाचं. चाल बाई घेऊ दे कांदे भरून मला. हं?
शांती आवरलं की नाही पावा जाऊन सकाळी कांदे भरायची. शांती झाले का भरायचे?
हा हा झाले झाले का जे एका एवढा गंज पडलाय हो. एक तर
ते तू आता पार तोंड बारीक करून टाकले
अहो माझं आहे ना लय डोकं दुखू राहिलं बाई.
का ना?
हं? काय माहित बाई का नाही दुखू राहिलंय.
नाही चल दवाखान्यात मग काय,
नाही दवाखान्यात नका.
मग मग आराम कर लागलंस तर. लयच बारीक तोंड सोडून दिले फार होतच का. सकाळी कशी फ्रेश होती घरून आली
हा होते सकाळी फ्रेश, पण मग आता आता डोकं दुखलं म्हणजे माणसाचा चेहरा उतरणारच नाही.
मग इड का उन्हात आहे काय? मस्त सावली त्यान म्हणा डोकं दुखत.
आपण डोकं दुखतंय ना म्हणून चेहरा उतरलाय.
घरी जाऊ, चहा बी पे थोडा, थोडी झोप गोळी बिळी खाऊ.
हा हा ना बाई, पोरा चहाच पिते आता.
हा तुला तोंड सुटलं मला कर म्हणा.
हा अहो मी काय म्हणते, ते भाऊजी आले होते, त्यांचा ना चेहरा हल्ली लईच उतरेल दिसतो मला.
हा का?
हा लई नाराज राहते ते.
मग चल काय?
हं? मग काय तुम्हाला काही कळतं का नाही? हं? अहो आता त्यांचं वय चाललं होऊन लागायचं.
अरे त्या दिवशी गेलतो पोर पाहायला, ते म्हणत्या पोर नोकरी लागत आहे.
तुमचं तुमचं किती लवकर लग्न केलं तुमच्या आईबापाने?
आता माय बापाला मा बापाला मारायचं होतं म्हणून लवकर केलं, म्हणून याचं काय झालं पाहिजे.
आपल्याला 2 पोरं झाले, आपण एका घरात राहतो, त्यांना वाटत असेल माझंही लग्न व्हावा.
करू ना आता.
अहो माझं तेच मत आहे का भाऊजींना आहे ना एखादी पोर पहा बाई तुम्ही आता.
ते मला कळत आता शेवट मोठा लहान भाऊ आहे तर मी तर मोठा आहे शेवट.
हा
आता बापाची जबाबदारी तर म्हातारा म्हातारी मरून गेली, पण चाललंय आता पाच, पण ते कामच करीत नाही नुसतं.
मग आता आपण नाही पाहणार तर कोण पाहणार?
त्याला मळ्यात थांब म्हणलं का थांबत नाही ते. कसं काय
अहो नाही काम करीत, पण एखादी अशी शेतकरी भितकरी पोर का होईना पण आहे ना पाहून घ्या बिगर शिक्षणाची.
आहे माझ्या ना ते त्याला त्याचं लग्न करा माझ्या लक्षात आहे, पण आता ते कामच थोडंफार थोडंफार तुला मदत झालं तर ते बरं वाटतं ना थोडं.
मग तसंच ठेवत्या का त्यांना?
हो आता मावत आहे जबाबदारी करू एखादी.
अहो लग्न झालं ना का मग आपाप काम करील, जबाबदारी पडल, बायको होईल, एखादं पोरस्वार झालं का माणसावर जबाबदारी पडती.
हं? बरं पाहू चाल मग.
हां, आपाप सुधरत माणूस.
करतो चल आता मला करण्याचे पाहतो एखादी.
हां, आता जवळ बायको नाही तवर त्याला काय खायचं ना हात पुसायचे आणि पळायचं, एवढंच काम आहे फक्त.
तर तुला म्हणणं ते मस्त, पण ते थोडंफार त्यांना कुठं काम केलं पाहिजे साईटवर.
तरी तुमचं तेच बाई, तुमचं सारखं एकच एकच येड लावून धरत्या तुम्ही.
अगं मी आहे ना ती मजा करीत होतो, मा पाहण्याचंच काम चाललंय पण चाललंय, पण म्हणलं पाहू मजा करून ही काय म्हणते काय नाही.
हा मग तेच म्हणते. हा माझ्या काची करीत आहे त्याच्यात काय, एक तर त्यांचं वय होऊन चाललंय आता माहिती आहे.
हं? ते खाल्ल्या गल्लीचा बिके आहे ना, त्याच्या नातवाच कोणाच ते पोर हाई.
हा आहे का ही बाई, मग जा ना पाला
हा मग ते सकाळी ते चाललं, पण तो म्हण उद्या परवा जाऊ आपण.
बाई, तुम्ही पहिले जा, उद्याच जा, उद्याच जा.
त्याच्या मग त्याचं करायचंच लग्न, त्याला बुजूनच टाकायचं आता, ठेवायचंच नाही.
नाही नाही, तुम्ही उद्या पहिले पोर पाहून.
नाही ना, तेच करायचं, पण चाललंय आता काहीतरी.